मुंबईतल्या रस्त्यांवरती सध्या ठिकठिकाणी खड्डे पडलेले पाहायला मिळतात आहे. यावेळी मी कुर्ला परिसरात आहे. कुर्ल्यातली परिस्थिती नेमकी काय आहे हे मी आपल्याला दाखवतोय. आपण जर बघितलं तर हा सबंध रस्त्यावरती खड्डे पडलेले आपल्याला पाहायला मिळतात आहे. याच खड्ड्यातून वाहतूकदार असतील किंवा स्थानिक लोक असतील ते जाताना आपल्याला पाहायला मिळतात आहे. पाऊस झालेला आहे. पावसानंतर आपण बघतोय की या खड्ड्यांच्या संख्येत मोठी वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळते. तात्पुरती काही ठिकाणी मलमपट्टी केली जाते, मात्र पुन्हा पाऊस झाला की तशाच पद्धतीचे खड्डे जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात आहे. याच खड्ड्यांमुळे वाहतुकीचा वेग मंदावतोय आणि आपण बघतोय की मोठी वाहतूक कोंडी जी आहे ती या सगळ्या कुर्ला परिसरामध्ये झालेली आपल्याला पाहायला मिळते. या परिसरात जर आपण बघितलं तर वाहतूक कोंडी तर पाहायला मिळते, त्याशिवाय पाणी जे आहे ते भरलेलं आहे खड्ड्यांमध्ये, त्यामुळे देखील वाहतुकीचा वेग मंदावतोय. त्याचसोबत मोठमोठे खड्डे असल्यामुळे अपघात देखील होतात आहे. बाईक स्वारांचे प्रामुख्याने अपघात या ठिकाणी झालेले आहेत. स्वाभाविक आहे हे खड्डे बुजवले जावे अशी इथल्या स्थानिकांची मागणी आहे. आपल्यासोबत काही स्थानिक रहिवासी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करतोय. त्यासोबत राजकीय पक्षाचे पदाधिकारी देखील आपल्यासोबत आहेत. मनसेचे विभागाध्यक्ष प्रदीप वाघमारे आपल्यासोबत आहेत. मला सांगा, का नेमकी इथली परिस्थिती अशी आहे आणि याविषयी आपल्याला काय सांगायचं आहे?
मी आपल्या NDTV मराठीच्या माध्यमातून सांगू इच्छितो की कालच मनसे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब यांची भेट घेऊन या शहराची बकाल परिस्थिती मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. या शहरामध्ये ज्या प्रकारे शहराची रचना, रस्त्यांचे खड्डे, वाहतुकीची समस्या, पार्किंगची समस्या, या सर्व समस्यांमध्ये महाराष्ट्र सरकार, महानगरपालिका फेल झालेली आहे आणि त्यामुळेच ही अशी परिस्थिती आहे. आज नागरिकांना इतका त्रास होतोय. आज कुर्ला विधानसभेमध्ये विनोबा भावे नगरमध्ये या ठिकाणी बरेच खड्डे आहेत. असे अनेक खड्डे आहेत की जे पाण्याखाली आहेत. त्या ठिकाणी मोटरसायकल पडतायत, महिला आपल्या मुलांना शाळेत सोडायला जातात, परंतु त्या खड्ड्यांमध्ये त्यांचा अपघात होतोय. अतिशय त्रस्त आहेत. फार मोठी बिकट परिस्थिती इथे निर्माण झालेली आहे. त्याकडे महानगरपालिकेचं दुर्लक्ष आहे. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलेलं आहे. जर त्यांनी अशीच परिस्थिती ठेवली तर त्यांना या खड्ड्यात आणून बसवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. तसेच आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेच्या आणि मनसेच्या माध्यमातून वाहतूक पोलिसांना देखील विनंती करू इच्छितो की या ठिकाणी या वाहतुकीचं नियंत्रण करण्यासाठी, नियोजन करण्यासाठी आपले कर्मचारी उपस्थित असले पाहिजेत. या ठिकाणी नागरिक कोणी आपल्या मनाला वाटेल तेव्हा लेफ्ट घेतो, राईट घेतोय, तर त्यामध्ये सगळ्यांचाच एकदम वेगळ्या परिस्थितीमध्ये हाल होत आहेत. महिला, लहान मुलं त्यामध्ये फसतायत. तर आपण त्याकडे लक्ष द्या, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना कुर्ला विधानसभा या ठिकाणी या प्रशासनाला धडा शिकवला शांत बसणार नाही.
स्थानिक रहिवासी देखील आपल्यासोबत आहेत. मला सांगा, वाहतूक कोंडी तर पाहायला मिळते, त्याचसोबत खड्डे दरवर्षीच अशा पद्धतीने पाहायला मिळतात का?
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी मनसेची महिला विभाग अध्यक्ष आहे आणि इथे मी रहिवाशी आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय, आपण जर इथे खड्ड्याचा बघितला तर खड्डे शोधायची गरज नाहीये, कारण की पूर्ण कुर्ला हा स्वतः खड्ड्यामध्ये आहे. आणि इकडे जे सत्ताधारी जे पक्ष आहे त्यांनी जे मतदार जे बंधू आहेत आमचे, त्यांची पूर्ण म्हणजे त्यांचा खेळ मांडलेला आहे. प्रत्येक इलेक्शनच्या वेळेस इकडे फक्त तात्पुरते म्हणजे लाली लिपस्टिक म्हणतात ना, त्या प्रकारचं फक्त केलं जातं. पुन्हा जी लोकांची अवस्था इथे अक्षरशः म्हणजे जनावरासारखी तो लोक जगत आहे. आणि आम्ही बऱ्याच दिवसापासून याच्या मागे धावपळ करतोय. आता आपले नवीन विभाग अध्यक्ष प्रदीपदादा वाघमारे यांनी आता याचा पाठपुरावा करायला सुरुवात केलेली आहे आणि एकदम आता आम्ही याच्या हात धुवूनच मागे लागणार आहे.
नक्कीच आपण सगळी ही परिस्थिती पाहू शकतात की खड्डे तर पडलेले आहेत, त्यासोबत प्रचंड मोठी वाहतूक कोंडी आहे आणि आवाज देखील प्रचंड आहे, त्यामुळे या ठिकाणी तुम्ही उभंही राहू शकत नाहीत अशा पद्धतीची आवाजामुळे वाहतूक कोंडीमुळे परिस्थिती आहे. मोठा खड्डा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय, खड्ड्यामध्ये पाणी भरलेलं आहे आणि त्यातूनच हे सगळे वाहन चालक जे आहेत ते वाट काढतात आहे. त्यामुळे स्वाभाविक आहे ही परिस्थिती सुधारावी अशा पद्धतीची अपेक्षा जी आहे ती इथल्या रहिवाशांची आहे. काही रहिवासी आणखी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी बोलूया. मला सांगा, काय परिस्थिती आहे, किती त्रास होतो या सगळ्याचा?
ये परत दिन ट्रैफिक जाम होती है, मारिक मारा भी होता है, एक्सीडेंट भी होता है। ये पानी जलमग्न भराव के वजह से ना, और इससे ये पानी गंदगी से बीमारी भी फैल रही है, इससे बीमारी भी फैलती है। और यहाँ परत दिन ट्रैफिक जाम होती है, गाड़ी एक्सीडेंट भी होती है, आदमी भी एक दो होते हैं और परत दिन लफड़ा होता रहता है, आपस में मारपीट होते रहता है।
हाँ सर, ये बहुत प्रॉब्लम बहुत पुराना है, चल रहा है ये। इसको ये प्रॉब्लम सॉल्व होना चाहिए जल्द से जल्द, क्योंकि स्कूल आना जाना बच्चों का और यहाँ से बहुत सारी फैसिलिटीज़, यहाँ पे बहुत सारे लोग यहाँ से आते जाते हैं, उनके लिए ये अच्छा होगा जल्दी से जल्द ये रोड क्लियर हो जाए।
नक्कीच रोडची अवस्था बिघडलेली आहे, खड्डे आहेत आणि प्रचंड मोठी वाहतूक कोंडी होते, त्यामुळे स्थानिक प्रशासनाने या सगळ्याकडे लक्ष वेधावं आणि इथली परिस्थिती सुधारावी अशी अपेक्षा जी आहे ते स्थानिक रहिवासी व्यक्त करताना पाहायला मिळतात आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कल्पेश सावर्डेकरसह मी देवेंद्र कोलटकर, NDTV Marathi, Mumbai.